गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि मी सकाळी सकाळी ग्रीन टी घेतलेला आहे आणि प्लस ग्रीन टी बरोबर बघा आम्ही काय घेतलं आहे. काय ज्ञानेश?
Paper.
Vapour. हे वे केळ्याचे येल्लो वेपर्स आहेत आणि हे बिस्किट आहेत. आणि आता सकाळचे साडेदहा झालेत म्हणून आम्ही दोघंही आता नाश्ता करतोय वगैरे. तर ज्ञानेश, आज संडे आहे, संडे स्पेशल काय?
Pizza.
हा, ढोकला. ढोकला खाएगा क्या ढोकला?
Yoga. हा, ते पण येलो.
येल्लो, वा, तुला आवडतो ते डाळी? यस. तर आज आहे रविवार, आज आहे संडे. संडे स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे. तर तुम्हालाही माहिती आहे श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये आपण मच्छी मटण नाही खात, म्हणजे खाणारे खातात, काही जण पूर्णपणे ज्यांच्या घरी गणपती बस गणपती बाप्पा बसतात त्यांच्या घरी श्रावण पाळला जातो. आता माझ्या आईकडे गणपती बसतो, त्याच्यामुळे मी श्रावण पाळते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता प्रत्येकाचं ते आपापलं असतं पाळायचं की नाही, ते श्रावण महिना येतो. तर श्रावण महिन्यामध्ये संडे स्पेशल काहीतरी करायलाच पाहिजे. तर अशा वेळेस आपण छान मस्त इडली, वडा, मेंदू वडा, डोसा वगैरे करतो. हे नाश्त्याचे प्रकार आहेत, पण जेव्हा आपण घरी बनवतो ना तेव्हा आपण एवढं खातो एवढं खातो ना की पेट भरून खातो. मग तेव्हा आपल्याला असं वाटतं अरे आपण जेवण जेवलोय असं वाटतं. तर मी आज मिक्स डाळींपासून ढोकळा करणार आहे आणि हा ढोकळा एवढा छान लागतो ना, खूपच छान. तर चला पटापट किचनमध्ये. आणि हा जो ढोकळा आहे येल्लो ढोकळा, तर हा मिक्स डाळींचा ढोकळा आहे आणि हा ढोकळा ज्ञानेशला खूपच आणि छानच आवडतो. आणि अजून एक गोष्ट सांगेल, जर तुमच्या घरी पाहुणे आले असतील किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्ही नवीन अशा पद्धतीने जर ढोकळा केला, सगळेजण बोटं चाटून पुसून खातील, इवन तुम्हाला सांगतील अगं मम्मी असा ढोकळा तुम्हाला डब्याला करून देशील का, टिफिनला करून देशील का, मम्मी असा ढोकळा तू नाश्त्याला करशील का. पण हा ढोकळा ना खूप हेवी असतो. तुम्ही एक प्लेट जरी हा ढोकळा खाल्ला ना तर असं वाटतं की अरे आपण जेवण जेवलं असं वाटतो. हा ढोकळा एवढा छान लागतो ना, खूप टेस्टी असा लागतो. तर चला वाट कसली बघताय, चला पटापट किचनमध्ये आणि पटापट ढोकळा करायला सुरुवात करूया. त्याआधी मी पटापट ग्रीन टी पिऊन घेते आणि मग किचनमध्ये जाऊन आपण सुरुवात करूया. इथे मी किचनमध्ये आलेली आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी इथे संध्याकाळची मी दिवाबत्ती करून घेतलेली आहे. तर उद्या आहे रविवार आणि उद्या मला संडे स्पेशल म्हणून छान मस्त मिक्स डाळींचा ढोकळा करायचा आहे. आणि बाहेर वातावरण खूपच छान आहे, असं वाटतं की सकाळचे सहा वाजले की काय, पण कसं ना पूर्ण ढगाळ वातावरण आहे, असं वाटतं पाऊस पडेल. सो तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला मिक्स डाळींचा ढोकळा करायचा आहे. तर आपल्याला हे सगळ्या डाळी मिक्स डाळी आपल्याला भिजत टाकायच्या आहेत दोन ते तीन तासांसाठी. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी दोन वाट्यांमध्ये एका वाटीमध्ये मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, दुसऱ्या वाटीमध्ये मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला पाव वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, पाव वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक ग्लास भरून चण्याची डाळ घेतलेली आहे आणि वरतून एक मूठ म्हणजे थोडीशी चण्याची डाळ ॲड करायची आहे. आणि इथे मी एक ग्लास भरून तांदूळ घेतलेले आहेत. आता इथे झालं काय माहिती आहे का, माझ्याकडे एक ग्लास मोठा आहे आणि एक ग्लास लहान आहे, पण आपल्याला चण्याची डाळ थोडी जास्त घ्यायची आहे. तर इथे मी एक ग्लास आणि वरतून थोडी जास्त चण्याची डाळ घेतलेली आहे. तर त्या मानाने इथे आपल्याला पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी तु उडदाची डाळ, त्यानंतर एक ग्लास आपल्याला चण्याची डाळ आणि एक ग्लास आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ आपल्याला जाडे तांदूळ घ्यायचे आहेत. तर इथे आपण काय करणार आहोत, इथे मी दोन बाउल घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये मी चण्याची डाळ ट्रान्सफर करून घेतलेली आहे, दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला तांदूळ, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ छान व्यवस्थित मिक्स कर करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आपल्याला, आता ह्या ज्या दोन्ही आ म्हणजे हे दोन्ही डाळ, चण्याची डाळ आणि हे जे तांदूळ, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ, तर आपल्याला हे स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून घेतल्यानंतर पुन्हा चांगलं पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आणि चांगलं पाणी ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण अडीच ते तीन तास हे असंच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे तीन तास होऊन गेलेले आहेत, त्यात आपल्याला हे दळायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपली चण्याची डाळ, त्याचबरोबर इथे डाळ तांदूळ छान मस्त असे भिजलेले आहेत. तर आधी आपण काय करणार आहोत, ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपण हे जे डाळ आणि तांदूळ आहेत, म्हणजे मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ, हे आपण सर्वप्रथम आधी दळून घेणार आहोत. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर इथे मी हे जे डाळ तांदूळ आहे ते हे ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आणि एवढंच सांगेल की ह्या मिक्स डाळींपासून ढोकळा तर एकच नंबर बनतो. तर पुन्हा मी डाळ तांदूळ ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड केल्यानंतर डाळ तांदूळ पूर्ण बुडेपर्यंत आपल्याला एक ग्लास भरून पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर छान असं बारीक फाईन आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान मस्त हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. इथं आपलं डाळ आणि तांदूळचं जे बॅटर आहे ते छान मस्त तयार झालेलं आहे. आता इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे. आता हा जो स्टीलचा डबा आहे तर साधारणपणे हा तीन साडेतीन किलोचा डबा आहे, मोठा डबा आहे थोडा. त्या डब्यामध्ये मी डाळ तांदूळचं जे बॅटर आहे ते ट्रान्सफर केलेलं आहे. आता पुन्हा काय करायचं आहे, ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण जी चण्याची डाळ भिजत टाकली होती ती आपल्याला ॲड करायची आहे आणि त्यामध्ये सुद्धा पूर्ण डाळ बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. आणि छान मस्त ही डाळसुद्धा आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यात छान मस्त अशी ही ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे चण्याच्या डाळीचं पण बॅटर तयार झालेलं आहे. छान असं मी बारीक हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, हे जे बॅटर आहे हे सुद्धा आपल्याला या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि ट्रान्सफर करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की माझं पूर्ण अर्ध अर्धा डबा बॅटर झालेला आहे. झाकण लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण रात्रभर मी हा डबा झाकण लावून असाच ठेवणार आहे ओट्यावरती. आणि ना तुम्ही ज्याही भांड्यामध्ये बॅटर ट्रान्सफर करतात ना तिथे त्या भांड्यामध्ये किंवा त्या डब्यामध्ये बरीचशी अशी स्पेस ठेवा, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ येण्यासाठी थोडी जागा हवी असते. तर दुसरा दिवस म्हणजे संडे आहे, म्हणजे रविवार आहे दुसऱ्या दिवशी. तर मी बघा सकाळी अर्ली मॉर्निंग उठून काय केलेलं आहे, म्हणजे फ्रेश वगैरे झाल्यानंतर तर आता इथे आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे ढोकळ्यासाठी. इथे मी दोन मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर आलं, लसूण, मिरची आणि इथे मी काही कोथिंबीर, काल मी कोथिंबीर आणली होती ना, त्याचे कोथिंबीर निवडली, मग त्याचे जे दांड्या होत्या ना त्या पण मी ठेवून दिलेल्या आहेत. या तां दांड्यांमुळे खूप छान मस्त असा स्वाद मिळतो.
तर इथे ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे, याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरच्या दांड्या आणि धणे छान मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीरच्या दांड्या नसतील तर तुम्ही स्किप करू शकतात. तर इथे आपला हा जो मसाला आहे छान मस्त तयार झालेला आहे आणि हा मसाला असाच हरट भरट तयार झा होतो. आता तुम्ही इथे बघू शकता हा जो मसाला आहे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे मी मीडियम आकाराची अशी दोन ताटं घेतलेली आहे आणि याला छान मस्त असं ऑइल मी लावून घेतलेलं आहे. छान मस्त पसरवून घ्यायचं आहे. आणि एका साईडला तुम्ही इथे बघू शकता मी इथे गॅस ऑन करून तो बारीक केलेला आहे आणि एक मोठा असा भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, त्यामध्ये एक लिंबाची फोड ॲड केलेली आहे. इथे एक मोठी मी चाळण घेतलेली आहे, ती चाळण मी या मोठ्या भांड्यावरती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी हे असं झाकण ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे स्टीमरचा भांडा असेल तर तुम्ही स्टीमरचा भांडा घेऊ शकता. आता इथे मी हे पाणी थोडं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की पूर्ण रात्रभर आपण हे पीठ भिजत ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता हे जे बॅटर होतं हे अर्धा डब्याचं बॅटर होतं आणि आता पूर्ण डबा भरून हे बॅटर झालेलं आहे. तर इथे आपलं मिक्स डाळींचं पीठ छान अशा पद्धतीने आलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि ना मी तुम्हाला एवढं सांगेल की जर तुम्हाला ना म्हणजे थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला इडली डोसा करायचा असेल ना त्यावेळी तुम्ही अशा डब्याचा वापर करा, पीठ येतं. आता काय करायचं, त्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, त्यानंतर हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा किंवा एक चमचा, पण तुम्ही एक चमचाच हळद ॲड करा कारण मी इथे एक चमचा हळद ॲड केले. आणि आपण जो मसाला ॲड केला होता ना, तयार केला होता ना, तो ॲड करायचा आहे आणि छान मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मस्त फेटून फेटून घ्यायचं आहे. हां, आणि एवढं सांगेल की यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करू नका. जे पीठ आलेलं आहे त्याच पिठामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे, तरच आपला हा ढोकळा छान मस्त असा जाळीदार बनतो. आणि यामध्ये आपण जो मसाला ॲड केलेला केलेला आहे ना, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होतं माहीत आहे का, या ढोकळा छान मस्त असं म्हणजे हा ढोकळा खूप टेस्टी असा बनतो. आता आपण ज्या प्लेटला ऑइल लावून घेतलं होतं ना, आता छान मस्त त्या प्लेटमध्ये हे असं हे बॅटर ट्रान्सफर करायचं आहे. आणि आता ही जी प्लेट आहे तर इथे आपलं पाणीसुद्धा बऱ्यापैकी असं गरम झालेलं आहे. आता ही जी प्लेट आहे ही आपल्याला या चाळणीमध्ये ठेवायची आहे, वरतून झाकण लावून घ्यायचं आहे आणि मी मोठ्या गॅसवरती इथे मी वीस मिनटं वाफ काढून घेणार आहे. तसंही म्हणजे एवढं सांगेल की इडली किंवा ढोकळा करताना दहा मिनटं काफी आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेल की दहा वीस मिनटं वाफ द्या, कारण आपलं हे जे बॅटर आहे कच्चं राहता कामा नये, म्हणून मी इथे वीस मिनटं मोठ्या गॅसवरती छान मस्त हे स्टीम करून घेणार आहे. आता चटणीसाठी बघा मी काय घेत केलेलं आहे. तर इथे मी कोथिंबीर कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहेत. इथे मी शेंगदाणे भाजून थंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे आपले जे चणे आहेत, आपण जे चणे खातो, खायचे चणे असतात ना, भाजलेले चणे, ते घेतलेले आहेत. प्लस इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याचे चार भाग केलेले आहेत. त्याचबरोबर आलं, लसूण आणि मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, चणे, आलं, लसूण, मिरची, कांदा आणि कोथिंबीर ॲड करायचं आहे. आणि इथे मी मीठ ॲड केलेलं आहे अर्धा चमचा, चवीनुसार थोडंसं म्हणजे अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये छान मस्त याची चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे, म्हणजे ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे फायनली आपली चटणी तयार झालेली आहे. आणि ही जी चटणी आहे ना, एवढी एकच नंबर लागते. काय यामध्ये आपण ना चणे ॲड केलेत ना, खायचे चणे असतात ते, त्याच्यामुळे ना ही चटणी तर एकच नंबर लागते. तर ही चटणी मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आता तडका तर द्यायलाच हवा नाही का, तर इथे मी तडका बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये ऑइल गरम केलेला आहे. छान मस्त जिरा राई ॲड करायचा आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि इथे आपलं छान मस्त असा तडका ऑइल तयार झालेला आहे. आता हा जो तडका आहे ना, हा तडका आपला चटणीवरती द्यायचा आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, तडक्याशिवाय ना चटणीला काय मजाच नाही. आणि जेव्हा आपण या चटणीला तडका देतो ना, त्यानंतर जी चटणी लागते ना, आ हा हा एकच नंबर लागते. अशा पद्धतीने ही चटणी नक्की ट्राय करून पहा. तर इथे फायनली आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला आता तुम्ही इथे बघू शकता आपले इथे वीस मिनटं झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि इथे आपला ढोकळा छान मस्त असा स्टीम झालेला आहे. तर ही जी प्लेट आहे ना ढोकळ्याची काढून घ्यायची आहे आणि इथे मी दुसऱ्या प्लेटमध्ये ढोकळ्याचं बॅटर ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर ती दुसरी प्लेट आहे ना तीसुद्धा या चाळणीमध्ये ठेवून गॅस ऑन करायचा आहे आणि पुन्हा वीस मिनिटाला आपण वाफ देणार आहोत. आता ही जी एका साईडला जी आपण हा जो ढोकळा स्टीम करून घेतलेला आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे हा ढोकळा. आणि थंड झाल्यानंतर मग आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघा आपला हा ढोकळा थंड झालेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्ञानेश आहे ना अधूनमधून ना किचनमध्ये फेऱ्या घालतोय, कारण त्याच्यासाठी ना हा ढोकळा खूपच फेवरेट आहे. आणि त्याला ना एवढी भूक लागली ना, कारण मी ढोकळा करते तर त्याला असं झालं की मम्मी कधी ढोकळा करते आणि तो खातो. आणि इथे मी ढोकळा कट करायला लावलेला आहे. तर काय करायचं आहे, चाकूच्या साहाय्याने आपल्याला उभ्या आणि आडव्या रेषा, म्हणजे आधी आपल्याला उभ्या अशा रेषा मारून त्यानंतर आडव्या रेषा मारायच्या आहेत. म्हणजे आपल्याला जो ढोकळा आहे तो कसा कट करायचा आहे तर चौकोनी आकाराचा कट करायचा आहे. म्हणून मी आडव्या आणि उभ्या रेषा मारून अशा पद्धतीने कट केलेला आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने या ज्या कडा आहेत ना बाजूबाजूच्या, त्या आपण मस्त मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याकडे जी कलती असते ना ती कलती घ्यायची आहे. आणि आधी काय करायचं आपल्याला, छान मस्त कलतीच्या साहाय्याने या ज्या कडा आहेत ना त्या आधी मोकळ्या करायच्या आहेत आणि मस्त आतमध्ये ही कलती घालून छान मस्त हा जो ढोकळा आहे ना अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण छान मस्त हा ढोकळा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि ना ह्या ढोकळ्याला तुम्ही जाळी बघू शकतात, एकच नंबर अशी जाळी आलेली आहे. आणि हा ढोकळा ना नुसताही खायला अप्रतिम लागतो. तर तुम्ही इथे बघू शकतात, पहिलीच प्लेट आहे आणि मी ढोकळा कट केला आणि आधी ज्ञानेशने हा ढोकळा खायला सुरुवात केलेली आहे त्याला, कारण गरम हा जो ढोकळा आहे ना गरम गरम अमेझिंग लागतो. तर इथे मी अशा पद्धतीने हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. आता हा जो ढोकळा आहे तर आपण हा तुम्ही बघू शकता छान मस्त अशी जाळी आलेली आहे आपल्याला ज्या ढोकळ्याला. आता हा ढोकळा आपण फोडणीला देणार आहोत. बाकी मी दुसरी प्लेट पण काढून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण थंड करून घे घेणार आहोत. आणि अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही असा ना ढोकळा स्टीम करून तुम्ही साईडला ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायचा असेल ना तेव्हा तुम्ही वेळेवरती तुम्ही गरम गरम छान मस्त या ढोकळ्याला फोडणी द्या आणि गरम गरम ढोकळा तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकतात. इथे मी कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे, ऑइल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे, खूप सारा कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे हा जो आपला ढोकळा आहे तो ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून अगदी एक ते दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे.
तर हा ढोकळा तुम्ही नुसताही चटणीबरोबर खाऊ शकतात किंवा तुम्ही अशा पद्धतीने या ढोकळ्याला छान मस्त फोडणी तुम्ही देऊ शकतात. तर इथे मी हा जो ढोकळा आहे या ढोकळ्याला अशा पद्धतीने फोडणी देऊन हा ढोकळा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता सर्वात शेवटी काय करायचं आहे, आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर इथे फायनली आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि हा ढोकळा गरम गरम एवढा छान लागतो ना, खूपच छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने ढोकळा ट्राय करा, घरातले सगळेजण आवडीने खातील.
तर आपला ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा, हा हा हा. आणि असा ढोकळा बघून तोंडाला पाणी नक्की सुटेल. तर हा जो ढोकळा आहे ना एकच नंबर लागतो. ज्ञानेशचा फेवरेट आहे. ज्ञानेश ढोकळाच खातोय हो ना. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा ढोकळा नक्की ट्राय करा. तुम्ही असा ढोकळा करून तुम्ही सकाळी मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. कधी कधी ना मुलं भाजी चपाती खाऊन खरंच खूप कंटाळा करतात, तर तुम्ही अशा वेळेस ना मुलांना असा हा ढोकळा देऊ शकतात. हा जो ढोकळा आहे एवढंच सांगेल, एकच नंबर, एवढंच सांगेल, खूप छान लागतो हा. आणि माझाही ज्ञानेशचा हा ढोकळा खूपच फेवरेट आहे. आणि आपण इथे हा मिक्स डाळींचा ढोकळा केलेला आहे. अमेझिंग. आणि तुम्ही ना हा जो ढोकळा आहे तुम्ही हा ढोकळा स्टीम करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला ढोकळा खायचा असेल तर तुम्ही वेळेवरती छान मस्त जिरं, राई, कढीपत्ता मस्त याची फोडणी द्या आणि वरतून मस्त कोथिंबीर सर्व करा आणि मस्त गरम गरम ढोकळा तुम्ही चटणीबरोबर खा, एकच नंबर लागतो. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत आम्ही हा ढोकळा खातो. आणि मी ढोकळा करण्यासाठी, मिक्स डाळींचा ढोकळा करण्यासाठी मी जे प्रमाण घेतलेलं आहे तर मी चार माणसांसाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. चार माणसांसाठी इनफ ऑफ म्हणजे हा ढोकळा होऊ शकतो. आणि अजून एक गोष्ट सांगते, हा जो ढोकळा आहे ना खूप हेवी आहे. तुम्ही एक प्लेट जरी खाल्ली तरी पोट भरतं. इवन आपण तुम्हाला माहीत आहे पोट भरून आपण जेवण करतो, सेम सेम एकच प्लेट खा, पोट भरून खा, एकाच प्लेटमध्ये पोट भरतं. ढोकळा हा खूप हेवी आहे, खूप टेस्टी आहे, चवीला तर एकच नंबर. नक्की ट्राय करा. चला तर bye bye. Say Dnyanesh bye bye. Fine Kesh. हां.